सरकारचं 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन. 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलंय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
सरकारचं
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. पुढील वर्षी 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. बच्चू कडूसह शेतकरी नेत्यासोबत सकारात्मक चर्चा करून शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वी कर्जमाफी देण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिली. पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5 ते 21 हजार रुपये जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी भरलेल्या पीक विम्याचे परतावे तुटपुंजे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष. पशुपालकांना मिळणार वीज दरामध्ये सवलत, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. राज्य शासनाने पशुपालक व्यवसायामध्ये कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना वीज दरामध्ये योग्य सवलत देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 480 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. याविषयीचा शासन निर्णय GR देखील करण्यात आला. जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले निधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा हे पात्र जिल्हे आणि मंजूर निधी देण्यात आला आहे. ऊसतोड कामगारांना DBT प्रणालीद्वारे आर्थिक मदत प्रस्ताव सादर करण्याची सहकार विभागाला सूचना. राज्यामध्ये ऊस तोडणीचा हंगाम सुरू झाला आहे. अवकाळी पावसामुळे ऊसतोड कामगारांचे हाल होऊ नये यासाठी प्रस्ताव मंजूर. बनावट बियाणाविरोधामध्ये केंद्र सरकार आणणार कडक कायदा, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. बनावट बोगस बियाणे, खते आणि कीटकनाशके विरोधामध्ये केंद्र सरकार लवकरच एक कडक कायदा आणणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली. EVM मतदार यादीतील घोळ म्हणजे मॅच फिक्सिंग, राज ठाकरे यांचे प्रतिपादन. EVMच्या माध्यमातून कोण जिंकणार हे आधीच फिक्स केले जाते, त्यानुसार तशा युक्त्या काढून प्रोग्रामिंग केले जाते, अशी टीका निवडणूक आयोगावर राज ठाकरे यांनी केली आहे. सर्वच धरणे 100% भरले. जायकवाडी धरणातून पाचव्यांदा पाण्याचा विसर्ग, सिंचनाचा प्रश्न मिटला. यावर्षी मराठवाड्यामध्ये 38% अधिक पाऊस बरसला आहे. संबंधित धरणातील पाणीसाठा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कर्जमाफीच्या मागणीवर उच्चस्तरीय समिती नियुक्त. प्रवीण परदेशी समितीचे अध्यक्ष राहणार आहे. या समितीद्वारे थकीत कर्जाच्या विखळ्यातून शेतकऱ्यांची सोडवणूक करणे आणि योग्य उपाययोजना करणे हा मुख्य उद्देश आहे.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या घोषणा पुढील आठवड्यामध्ये. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राहणार मतदान, तर 11 डिसेंबर दरम्यान होणार मतमोजणी. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जगणे अवघड केले. प्रशासनाच्या उदासीनतेने अनुदान लांबले. सध्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, मका या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. वडील वारले, पतीही हयात नाही. लाडक्या बहीण आल्या अडचणीत. ladki bahin योजनेचा लाभ समोर चालू ठेवण्यासाठी ई-केवायसी बंधनकारक. मात्र सर्व्हर डाऊनचा समस्या कायम असल्यामुळे प्रशासनाकडून उपाययोजना करण्याची मागणी. अतिवृष्टी अनुदानासाठी फार्मर ID काढून ई-केवायसी करा, जिल्हाधिकारी यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शासनाकडून आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. ढगफुटीमध्ये वाहिले सोयाबीनचे ढीग. नांदेड जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस पडल्यामुळे शिवारातील नदी नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतातील कापून ठेवलेले सोयाबीनचे ढीग पाण्यामुळे वाहून गेले. शेतकऱ्यावर ओल्या दुष्काळाचे सावट, शेतकरी झाले हवालदिल. यंदाच्या खरीप हंगामामध्ये पावसाने शेतीपिकांचे मोठे नुकसान केले आहे. त्यानंतर परतीच्या पावसाने आणि आता अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची करण्यात येत आहे आता मागणी. राज्यात रब्बी हंगामामध्ये 6 पिकासाठी पिक विमा योजना सुरू. गहू, हरभरा, कांद्यासाठी विमा भरण्याची 15 डिसेंबरची अंतिम मुदत. राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी रब्बीतील पीक विमा योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांना तुटपुंजे अनुदान, प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांना रब्बीसाठी संघर्ष, शासनाच्या मदतीवर प्रश्नचिन्ह. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 कोटींचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. कर्जमाफी अनुदानासाठी शेतकरी उतरले रस्त्यावर. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड तात्काळ हटवावे अशी मागणी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. नुकसानीची मदत मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक बंधनकारक, मित्तल यांची माहिती. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून निधी मंजूर करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम आता सुरू झाले आहे, परंतु यासाठी शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावी. वेचणीस आलेल्या कापसालाही पावसाचा छाप. 3 दिवसापासून पाऊस सुरूच. कापसाच्या झाल्या वाती, उत्पादन घटणार आणि भावही कोसळणार. नैसर्गिक संकटामुळे शेतकरी झाले मेटाकुटीला. नंबर लागला आणि फायदा झाला, शेतकऱ्यांना मिळाले कृषी अवजारे. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजनेचा होत आहे लाभ. शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजना राबवली जात आहे. राज्यात या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा.
अतिवृष्टीने वाळूची शेती झाली उद्ध्वस्त, शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची अपेक्षा. ऊस, कपाशी, तूर, कांदा यासारखी पिके हातातून गेल्यामुळे शेतकऱ्यांची पुढील हंगामासाठी तयारीही मंदावली आहे. 96,000 शेतकऱ्यांसाठी 110 कोटींची आर्थिक मदत मंजूर. पैठण तालुक्याचा शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून आर्थिक निधी जाहीर. सोयगावसाठीही 30,000 कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल लाभ. विमा भरपाई कर्जमाफीला शेतकऱ्यांनी पक्की पावतीचा आधार. आपल्या शेतमाल व्यापाऱ्यांना विकल्यानंतर कोऱ्या पावती न घेता सिक्का मोर्तब असलेली गुलाबी पावती घ्यावी. ऊस तोडणीला जाण्याआधी मजुरांची करण्यात येत आहे आरोग्य तपासणी. सध्या राज्यामध्ये ऊस तोडणीचा हंगाम सुरू झाला असून ऊस तोडणीसाठी स्थलांतर करून आलेल्या मजुरांना मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. कापूस खरेदी केंद्र उघडले, आता शेतकऱ्यांची युजर आयडीसाठी धावपळ. अनेक जिल्ह्यामध्ये सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू केली आहेत, परंतु कापूस विकण्या अगोदर शेतकऱ्यांना कापूस किसान ॲपवर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक. महाडीबीटी शेतकरी योजनेमध्ये शेतकऱ्यांची लॉटरी योजनेअंतर्गत बारामतीमध्ये 7,000 शेतकऱ्यांची ट्रॅक्टरसाठी तर फळबाग लागवडीसाठी 352 जणांची निवड झाली आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे होणार जमा. 20% निर्यात शुल्क हटले तरीही भाव नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संताप. 5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतरही कांद्याच्या विक्री दर वाढलेला नाही, त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी झाले हैराण. हळद पिकावर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी त्रस्त. सततच्या पावसामुळे हळदीच्या पिकावर मोठ्या प्रमाणावर सड आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने हळद पिकाची वाढ थांबली आहे. कांदा पाण्यात, मक्याच्या कणसांना फुटले अंकुर, शेतकऱ्यावर संकट. गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्यामुळे जनजीवन झाले विस्कळीत. नाफेड खरेदी केंद्र सुरू करा यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. आता दिवाळीनंतर बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये सोयाबीनची कवडीमोल दराने विक्री करावी लागत असल्यामुळे नाफेड खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी करण्यात येत आहे. अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये शेतकरी कोरडाच. पॅकेजचा आकडा फुगवण्यासाठी योजनांची गोळाबेरीज. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना वाढीव रक्कम तुटपुंजीच मिळत आहे. शेतकऱ्यांना पंजाब आणि कर्नाटक सरकारप्रमाणे सरसकट हेक्टरी मदत जास्त करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनो, शेडनेट, ट्रॅक्टर, पॉवर ट्रिलर, कांदा जाळ योजनेच्या मोफत अनुदानासाठी करा अर्ज. राज्याच्या कृषी समृद्ध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार लाभ. योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर करा ऑनलाईन अर्ज.
अतिवृष्टीने रब्बी कांदा रोपवाटिका उद्ध्वस्त, जवळपास 15 कोटींचे बियाणे मातीमोल. रब्बी कांद्यासाठी कांदा बियाण्याचे टाकलेले रोपवाटिका अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जवळपास 15 कोटी रुपयांचे झाले आर्थिक नुकसान. व्यापाऱ्याकडून कमी दराने होत आहे कापूस खरेदी. यावर्षी खरीप हंगामामध्ये कापसाला 8,110 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला होता. मात्र अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे कापूस उत्पादनामध्ये घट झाली आहे. त्यातच कापसाला बाजारभाव देखील कमी मिळत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे. वर्ष उलटूनही कर्जमाफी या विषयावर कोणताही शासनाने अजूनपर्यंत निर्णय घेतला नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये निराशा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाजार समित्याकडून नुकसानबाधित शेतकऱ्यांना मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसेच शेतकऱ्यांना भरीव मदतीसाठी दिली बैलगाडी भेट. शेतकऱ्यांना आणखी 5.5 लाख सौर पंप देण्यात येणार आहे. मंत्री सावे यांनी नैसर्गिक ऊर्जेवर मांडली भूमिका. राज्य व केंद्र सरकारने नैसर्गिक ऊर्जेचा वापर वाढवण्यावर भर देण्यात आला असून शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा पंपावर मिळणार अनुदान. 35,000 कोटींच्या कृषी योजनांचा प्रारंभ झाला. भारताची कृषी निर्यात गेल्या 11 वर्षामध्ये दुप्पट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माहिती. शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करणे हा महत्त्वाचा उद्देश. nukshan bharpai कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयावर उपोषण. जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर केले उपोषण. जमीन मोजणी आता केवळ 30 दिवसात. शेतकऱ्यांची जमीन मोजण्यासाठी महसूल विभागामार्फत परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत शासनाने अधिसूचना देखील जारी केली आहे. अतिवृष्टीचे शेतकरी पॅकेज ही इतिहासातील सर्वात मोठी थाप. हंबरडा मोर्चामध्ये उद्धव ठाकरे यांची टीका. राज्यभर नेमणार दक्षता पथके. शेतकऱ्यांना पॅकेज देण्यापेक्षा सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चामध्ये उद्धव ठाकरे यांनी सरकारवर केला हल्लाबोल. खोकेवाले डोक्यावर बसले नसते तर मी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असती असे ते म्हणाले. अहिल्यानगरला सोयाबीनला मिळत आहे 3,500 ते 4,000 रुपयांचा दर. आता सोयाबीनची काढणी सुरू झाली असून बाजारात सोयाबीनची आवक वाढत आहे. मात्र अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. संख्येच्या शाळा बंद करण्याचा सरकारचा निर्णय अयोग्यच. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्याद्वारे शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींशी विसंगत आहे.